ए पहिले सांगून ठेवतो.
काय उठायला काय
दिन फाटकी ठेवून पहिले सांगून ठेवतो. दोन वाजले रे बाबा, लाईट नाही. जेम गबसडा. एक किती करतो. अरे मी जर उठले थोडं नाही चेअरला लटकतोय तो.
काय आलं? नाही, कसं नाही.
ए ओरडायचं नाही.
आता
नाही.
नाही काठी बोल हे तोंडात जोडी तुझे. ए धर, ए धर, गप. हम्म, बा रक्त पडलं बा.
बाय बाय बाय. जा. बारिश आहे का? बारिश आहे.
मुंह से नहीं निकाल, मुंह से नहीं निकाल।
हा?
वो चौक एक बच्चों लिखने का
हा
दिख गया, चौक दिख गया।
जा ना, ते घे ना, ते नाही चालत.
हम्म। चौक चाहिए, किधर लिखने का? मुंह से हाथ निकाल, हाथ
नाही भेटत. शाना नाही तुझं नको.
कितने कपड़े पे चलेगा प्रेस वो मशीन?
हाँ, चिकना चलता है, खरबड़ा चलता है.
वो किसी किसी का नहीं चलता है ना, वैसा वाला लाइलॉन वाला कपड़ा जो होता है ना, उस पर नहीं चलता है किसी किसी का मशीन, इसलिए पूछ रहे.
हम्म. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
मुझे बोली निकाल.
लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का ताई? नाही जेवण जेवायचं आहे. लेट नाश्ता केला होता. मशीनवर बसलेले आहे, म्हणजे मशीनवर म्हणजे ब्लाऊज कपडे शिवत आहे आणि लाईव्ह चालू करून दिलेले आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini somoshi channel मध्ये. अरे काय चाललंय जेवण? गप्प आहे का आता?
नाही जाय जाय कटा कटा.
इकडे मी कापतो खरं खरं. हा? ए झालाय टाकला जेवणचा जेवणचा टाकला केला रे टाकला. शिल्लक परे हा शिल्लक परे काय खाली.
आता हे बरोबरच करणार आहे का आता?
हम्म जेवढं जेवढं शिलाई करायचं.
अजून काय करणार आहे मशीन? काय ते
हे काय कपडे
ते कोणाचं बाहेरचं का?
बाहेर कस्टमर का बरं?
नाही, ते आपल्याला दोन शिवून द्या.
हा शिवायचे ना ते.
स्वामींचे बघून करतात.
हा हा नाही ते देते ना स्वामींचं शिव.
ते घरी शिवलं का बाहेरून आणलं?
नाही, मी मशीनवर शिवलेले ते आहे ना आता, ते घरी शिवलेले.
हम्म.
मी बघ, हा मागच्या वेळेस पॅटर्न होता, हा पॅटर्न मी बनवला होता याला तो जरा असं म्हणजे कागदाचच बनवला होता ना, यावेळेस व्यवस्थित आणलाय फेटा. फेटा कशा आपल्याला जमत नाही ना एवढं बारीक. मुंबई
ए तो
मँगलोरमध्ये अशू काय मुंबईमध्ये गाई शिर्डीत शिर्डीत आणि मँगलोरमध्ये आशुताई.
इधर क्या है? Cut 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 cut
हो का? चालते चालते. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
ओए ओए
हा दादांना म्हणायचं असणार आहे मुंबईत घाई शिर्डीत साई आणि मँगलोरमध्ये आशुताई, असं का दादा?
cut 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 कर दे, कट कर.
कळलं कळलं मला. धन्यवाद धन्यवाद
क्या चाहिए?
और लग जाएगा हाथ को. इधर इधर
दादा, खूप छान, धन्यवाद.
इससे ऐसे बाल कट कर.
अरे बापरे, खूप छान लई.
धमकी नहीं
गप ना, ओरडू नको ना,
कट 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 कट.
गप की.
काय हो
बघत थांबलेच ओरडतो.
ओए
मुद्दाम करतो का? दुकान में ज्यादा कस्टमर हो गए तो उसको ले इसको लेके जाने का उधर. चुपचाप बस ना.
क्या हुआ?
यहाँ लग गया दरवाजा.
क्या हो गया? कर दिया, पकड़ लिए क्या?
पकड़ रहा था, इधर इधर आ जा, इधर आ जा, इधर इधर आ.
पकड़ रहा, बोल रहा पकड़ रहा, वो चाहिए उसको चौक.
चल, इधर उंगली कर इधर.
बालों का कलर कर व्हाइट व्हाइट ऐसा कट कर.
कट कर ले, कट कर ले, कट कर ले. दरवाजा
नहीं नो नो नो. जा पैसे घेऊन ये मम्मा मग देते. जा.
अरे बापरे, आणि त्यात पण चॉक आहे. खायला काय काय खायला काय म्हणते नाही कर, नाटक नाही करायची. आई असलेले नाटक करतो. हम्म. त्या कसं नाटक करीत गेला काय गप्प आहे.
काले काली गिल्ले को भी है ना, ये लगा दिया।
हाँ, काला ले पूरा काला लेके आओ अभी.
देखो देखो
क्या करने का इसको?
पूरा यहाँ से पूरा सिलाई मारने का, थोड़ा गीला है, थोड़ा तो गीला गीला है
हम्म, खाली ऊपर ही सिलाई करने का.
और नीचे ये उधर गया दूसरा वाला पजामा जो आज पहन के गए थे ना, वो उधर गया। ये जेब पे मार दिया इसको पूरा पूरा जेब पे मार दिया।
गीला इस पे देखता है पूरा.
हम्म
ए जे
पूरे पे मारने का।
हम्म.
अभी अंकल का करना है।
हाँ, अंकल को करना है. नो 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 नो, देने का नहीं. खायचं आहे का तू करे?
खाना नहीं तू लिख ले, तू लिख। अभी तो अंकल को कर, अंकल को हो जाता है मुझे आवाज मारो, मैं देती हूँ ठीक है।
हा.
पानी हो गया पूरा, पानी में केर ना
चंदनाच्या झाडा झाडाला फुलं येत नाही तरी त्याचा सुगंध आल्याशिवाय राहत नाही. असं एक पण दिवस जात नाही आशुताई तुझ्याशी बोलल्याशिवाय अं, जमत नाही. खूप छान दादा, धन्यवाद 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 दादा. आपल्या सुनीता ताई आलेल्या आहे. ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे ताई तुमचं. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलवर. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. सर्वांचे स्वागत आहे. झाले का दुपारचे जेवण? दुपारचे जेवण झालेले आहे का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो झाले म्हणताय, चालतंय चालतंय. आम्हाला हे जेवायला घ्यायचंय आता. नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. नाही असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज भाजी चपाती बनवलेली आहे, भात बनवलेला आहे, मसाले भात, भोपळ्याची भाजी बनवलेली आहे, मसाले भात. या जेवायला. ए दे इकडं, दे. लयच तू वाईट तुझा खरं खरं खोट्या नको. आठवड्या आता बाई कोणत्या गपना गपना. पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे का? आमच्याकडे पाऊस चालू आहे बाहेर सध्या. पाऊस आहे का? श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी, स्वागत आहे.
थोडासा मसाले भात तर पाठवा. हो, नक्की नक्की दादा, या मग बनवू मस्त. या तुम्ही इकडे, बनवू आपण. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद सर्वांना मनापासून. नमस्कार नमस्कार, बाय, काळजी घ्या. Okay okay.
Okay.
हो बा. जेवायला तुझ्या. ए जनू, जनू, गपरे. एवढी कशी मस्ती करतो रे तू?
जैन जैन रंगोली बनाता हूँ।
हा.
अच्छा रंगोली बनाना, ऐसा रंगोली बनाना भी नहीं आता है किसी को भी, तुमको भी नहीं आता है ऐसा रंगोली बनाना।
भात खायचं का?
मुंह में रख दो, मुंह में रख लो, तुम खाओ। मैंने भी खाना खाया है, तो लेके खा, तू खा। इसको क्या खट्टा, एकदम खट्टा लगता है तो।
हम्म, थोडा खट्टा लागतं ना. तुला छान आहे. हा हा.
<laughs> गायब गायब हो गए, खाली हो गए।
जा ना, तू आण ना.
<laughs> तू खा लो थोड़ा चूर चूर खा। एक दिन यही क्या यही खा के इसका गले में अटक गया था।
अटक गया. घास है ना.
उसी दिन से मैंने ये लाना बंद कर दिया कि तुम्हारे संग गया तो ले लेता आदमी तो मैं छुपा के रखती हूँ, इसको देती नहीं ये वाला बाल्टी में छुपा के रखती हूँ तो ढक्कन नहीं खुलता उसका। <laughs> वो बोल रही थी मैं पानी के लिए लिया था, जैन के पापा नहीं लेके गए। फिर उसमें मैं यही सामान रख दी, शैम्पू लो, शैम्पू को झाड़ दे, शैम्पू और ये चीज खाने की चीज लाया, तीन पैकेट, दो पैकेट रखना है, एक पैकेट चाय से अच्छा लगता है।
हम्म.
धोखा खाने में जब अच्छा लगता है जब पेट थोड़ा खाली होता है, या चार बजे पाँच बजे चूर चूर खाइए, चूर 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 कितना चूर चूर दीदी देखो चूर खाना, चूर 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 खाना है।
ए, थोड़ा थोड़ा खा.
इसको चूर चूर कहना आ गया, वो बोलता था तू तू खाना.
हाँ.
ये लिखने का खाने का उसके लिए जो लिखने का उसके लिए लिखा ना. कुर्सी पे बैठ जा, कुर्सी पे, कुर्सी पे बैठ जा, कुर्सी पे बैठ जा अंदर. तो बारिश में आया निकल निकल के बार बार. वो उधर रोशनी होती है तो और अच्छा लगता है ना.
हम्म हम्म अभी इतना
वो बंद कर देता है, क्या पता तेज ही लाइट आए. बारिश के टाइम थोड़ा तेज लाइट आता है ना.
नहीं, वो आज ये है ना, बुधवार है ना, तो आज कुछ काम करता होगा, काम चालू रहता ना.
हम्म. हर बुध को थोड़ी कभी कभी पंद्रह दिन में.
अभी बारिश का अभी हर बुधवार को जाएगा, बारिश चालू है ना, हर बुध- बुधवार को जाएगा.
हम्म, हमारे यहाँ तो सभी चीज बंद कर देता है गाँव में, लाइट, पंखा, फिर तुम्हारा चार्जर का ये जो लाइट बहुत तेज आता है. हमारे यहाँ लाइट ऐसा आता है बिल्कुल गला फूट जाता है तुम्हारा, सभी चीज फूटता है. बारिश के टाइम बहुत तेज लेता है. बारिश के टाइम यूज नहीं करता है ना कोई भी, जैसे फैन भी नहीं चलता है.
हम्म
फैन तो बहुत ही खराब है हमारी तरफ.
हम्म हम्म.
फैन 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 बहुत खराब रहता है. हम लोग सोच रहे हैं जैन चल सो रहा मगर जाएंगे गया मेरे लेट में तुम्हारा एक सौ सो गई तो लेट ही नहीं.
नाही, पाऊस नाही काय, आमच्याकडे भरपूर पाऊस चालू आहे दादा. सर्वांनाच लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आमच्याकडे पाऊसच नाही, ए सॉरी, लाईट नाही सकाळपासून. पूर्ण अंधार अंधार झालेला आहे. बाहेर पाऊस चालू आहे. काय करायचं? पाऊस चालू आहे. पाऊस सकाळपासून पाच सहा दिवस झाले पाऊस चालू आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे. चला तर भेटूया पुढच्या लाईव्हला, संध्याकाळी नक्की भेटूया. दादा या, मनोज दादा संध्याकाळी साडे आठ आठ साडेआठ वाजता. हम्म. हम्म, काय करतो दादा? माझा नाही छोटा डॉन, शेजारचा आहे. अशा, अं, माझ्या दोन्ही मुली स्कूलला गेल्या आणि एकटीच असते. मग येतो तो मुलगा. मी आपले कपडे वगैरे शिवत असते ना, मग येतो. इथंच त्याला जेवण वगैरे इथंच त्याला आवडतं. मग इथंच चपाती वगैरे खात राहतो, भात, मसाले भात आपला. आणि शक्यतो दादा आपल्या एक महाराष्ट्रातलं जेवण इकडल्या लोकांना खूप आवडतं.
चालतंय तर मग चला, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बाय. आत लाईटच नाही आणि आता मी पण दिसत नाही, तसंच आपले चाललंय, कपडे शिवायचं काम चाललंय बघा. हे आपल्या शेजारचा मुलगा बघा कसं मस्ती करतोय. जन्नू, अशी मस्ती करता, मस्ती करता. बाय बाय कर, बाय कर, बाय बाय. काय तसं काय? लाईक लाईक असं लाईक लाईक. बाय कर एकदा, बाय कर, बाय कर बाबू सगळ्यांना. बाय. इकडं इकडं बघून कर बाय बाय. दोन वर्षाचा मुलगा आहे तो, इथंच खेळतो जास्त, मुलींबरोबर असतो ना. आता मुली नाही तर. अं, पाऊस चालू आहे का? हो हो, पाऊस चालू आहे बाहेर.
कुत्रे को चावल डालो.
हा, पाऊस चालू आहे, सकाळपासून चालू आहे. तसं सहा दिवसापासून पाऊस चालूच आहे इकडे. एकदा जोराचा पाऊस येऊन गेला का मग असं बारीक रिमझिम रिमझिम चालू असतं. नमस्कार सर्वांना, आपल्या ताई म्हणत आहे. नमस्कार ताई, नमस्कार. आपली मराठी संस्कृती ताई आलेली आहे. नमस्कार म्हणत आहे सर्वांना. नमस्कार. जेवण झालं का ताई? नाही ताई, जेवायचं आहे आता. मुली काय करतात ताई? मुलींच्या शाळा चालू नसून झाल्या. हो, मुली आईकडे आहेत ना तुमच्या? आल्या नसतील ना अजून? धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. ताई, तुमचं झालं का जेवण? मला जेवायचंच आहे आता, लाईव्ह बंद करते, जेवायचंच आहे. चला तर मग बाय सर्वांना. आपल्याकडे पाऊस नाही. हो, इकडे पाऊस आहे. कर्नाटकला भरपूर पाऊस चालू आहे. सहा दिवस झाले पाऊस चालू आहे. चालतंय तर मग चला, बाय सर्वांना, काळजी घ्या.